बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
मोदी साहेबांना देखील मी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पाय ठेवण्याआधी त्यांनी दहा दहा विचार करावा.
हॅलो, sandesh chavan सर बोल रहे बोल रहे जो
हा, बोल रो छू.
एकनाथ शिंदे साहेब बोलावं तुम तुम्ही D C M sir.
Okay.
Sandesh Chavan sir sir बोल रहे तुम्ही?
हा, बोल रो छू.
एक मिनिट. sandesh chavan.
हॅलो.
हा, नमस्कार.
संदेश, नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय मा जय महाराष्ट्र.
हॅलो, मी मी आता ते काय अ, तारखेला मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली या या संदर्भामध्ये.
हो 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 हा.
बरोबर. संजय संजय राठोडना पण माहिती आहे विषय आणि मी तिकडे आहे.
अच्छा. हो हो.
मग मग आता तुम्ही ते काय उद्या वगैरे काय करणार का असं काहीतरी ऐकलं ऐकलं नाही.
हो सर, माझे म्हणणं असं होतं की की मुख्यमंत्री सचिवालय पत्र निघालं, त्याच्या त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा कुठं नाही मला. तर मा- माझं म्हणणं होतं की मध्ये आरक्षणाच्या मुद्द्याला आपण आपण प्राधान्य द्यावं आणि चर्चा व्हावी अशी माझं एक अ, विनंती विनंती होती आपल्याला सर.
नाही, त्याच्यामध्ये तुम्ही मुद्दे काढा, प्रत्येक मुद्द्यावर चर्चा होईल आणि चर्चेतून आपण पुढे जाऊ पुढे जाऊ आणि शेवटी करायचा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार अधिकार आहे, परंतु चर्चा केल्यावर चर्चेतून अनेक मार्ग निघतात नाही का?
हा हा. हा. म्हणजे आरक्षण. हो हो. आरक्षणाच्या मुद्द्यावर प्राधान्य द्यावं ही द्यावं ही माझी विनंती आहे सर.
तुम्ही त्या चर्चेतून तो मुद्दा येईल येईल ना, बरोबर की नाही?
हा.
तर आपण त्याच्यावर चर्चा करू ना.
हा हा, तोच म्हणजे आरक्षणाचा मुद्दा.
आणि आणि मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः स्वतः चार केलं असता सह्याद्रीला बोलवले आणि संजय राठोड स्वतः त्या बाबतीमध्ये
हा.
कॅबिनेटमध्ये देखील त्यांनी हा विषय काढला होता.
हा हा हा.
आणि त्यामुळे तुम्ही तिकडे या चार तारखेच्या मिटिंगला.
हो हो.
तोपर्यंत काही मला वाटतं हे सगळा त्रास करून घेण्यापेक्षा नाही का आंदोलन आपण तरी
नाही, ठीक आहे सर. हा, आंदोलन काय नाही, आता कसं झा- कसं झालंय की ते आरक्षणाचा मुद्दा पत्रामध्ये उल्लेख नसल्यामुळे मी आंदोलन आंदोलन स्थगित केलं नाही ऍक्च्युली. आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर जर चर्चा करणार करणार असाल तर मला काही अडचण नाही सर.
बघा, मीटिंग मध्ये प्रत्येक मुद्द्यावर चर्चा होईल, मुद्दा काढणार त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
हा हा.
तुमचे लोक जे शिष्टमंडळातले जे जे मुद्दे काढतील.
हा.
आता बघा बघा एवढा मोठा आपण तिथे तो प्रकल्प केला तेव्हा कुठं
पोऱ्यागडला
हा
पोरिया पोरा दे.
पोहरादेवीला केलं की नाही आपण?
होय होय होय.
एवढा मोठा देवीचा सगळा मोठा प्रकल्प केला.
हा हा.
आपण त्यावेळेस मुख्यमंत्री, त्यावेळेस आपण त्याला खूप खूप प्राधान्य दिलं.
हो. होय.
प्रधान आले होते, बरोबर नाही?
होय सर.
त्यामुळे सरकार सरकार पूर्णपणे आपलं बंजारा समाज पाठीशी आहे. बंजारा समाजाबद्दल सरकारला खूप आत्मीयता नाही.
होय.
तर तर आपण तुम्ही या तिकडे.
हो, येतो सर, येतो येतो, हरकत नाही, हरकत नाहीये. आणि सर हरकत जर शक्य असेल तर उपोषण थांबवा थांबवा म्हणून एक दोन वळीचं पत्र देता आलं ना सर, व्हायरल करता आलं तर म्हणजे मला मला समाजाला सांगता येईल.
उपोषण मी मी आता तुम्हाला फोन केला की बाबा उपोषण तुम्ही करू नका.
हो हो. हो.
लोकांना आता आपल्याला जर चर्चा आपण करणार, मिटिंग आयोजित केलेली आहे, तर आपण उपोषण करू नये ही विनंती आहे आपल्या समाजाला, बरोबर?
हो. हो. चालेल चालेल चालेल, ओके ओके.
आणि आपण त्या प्रत्येक कितीतरी असे विषय असे विषयाची चर्चेतून आपण मार्ग काढू शकतो.
होय होय.
तर अगदी अगदी म्हणजे उपोषण आणि आंदोलन जे काय जेव्हा अगदी सगळे सगळे मार्ग संपतात तेव्हा मार्ग.
होय होय.
आणि सरकार सरकार सकारात्मक आहे. सरकार समाजाला न्याय द्यायला आणि बंजारा समाजाला समाज नेहमीच बंजारा समाजासाठी आतापर्यंत आतापर्यंत सरकारने नेहमीच अतिशय सहानुभूती आणि गांभीर्याने घेतलेलं आहे.
हो.
त्यामुळे चार तारखेला तुम्ही काय आंदोलन तुमचं स्थगित करा स्थगित करा.
चालेल सर, हरकत नाहीये. फक्त म्हणजे समाजाला सांगण्यासाठी जर जर शक्य असेल, माझी विनंती आहे उपोषण स्थगिती करावी म्हणून.
समाजाला सरकार मी तुम्हाला फोन फोन केला, उपमुख्यमंत्र्यांनी फोन केला आणि त्या मुख्यमंत्र्यांनी असताना असताना तेव्हा आपल्या समाजासाठी साठी तांड्यांसाठी जे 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 काही नियोजन आपण केलं, बरंच काय काय बरोबर
हो हो हो.
हे हे सांगा तुम्ही. हा,
चालेल चालेल, ओके सर, मी चर्चा करून लगेच लगेच निर्णय घेतो सर.
हो हो हो.
हो, ओके, धन्यवाद सर. माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माझी चार मिनिट चार मिनिट फोनवर चर्चा झाली. त्यांचं मला फोन आणि त्यांनी मला सांगित सांगितलं की उद्या चार तारखेचं जे आंदोलन ते तुम्ही तात्पुरता त्याला पोस्टपोन पोस्टपोन करता येईल का बघा. तर मी बोललो की मुख्यमंत्री सचिव सचिवालयामधून जो पत्र त्यांनी पारित केला होता त्या पत्रामध्ये मध्ये आरक्षणाचा मुद्दा नसल्यामुळे हे आंदोलन आपण कंटिन्यू करत कंटिन्यू करत होतो. आणि त्यांना मी तशी विनंती केली की आरक्षणाचा मुद्दा जर आपण चर्चा करणार असाल त्यावरती तर मला काही हरकत नाही हरकत नाहीये. जर साधं चर्चा झाल्यानंतर समाधानकारक जर कारक जर काही तिथे सोल्युशन निघाला ठीक आहे, जर समाधानकारक सोल्युशन सोल्युशन जर मिळत नसेल तर आंदोलन पुढे आपण कंटिन्यू करू शक करू शकतो असंही त्यांना मी बोललो आणि पण आश्वासित केलं की आरक्षणा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आम्ही नक्की चर्चा, इतरही काय मुद्दे असेल तेही चर्चा चर्चा करू, पण आरक्षणाला आरक्षणाच्या प्राधान्य देऊ असं त्यांनी आश्वासित आश्वासित केल्यामुळे आज आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मग समाज बांधवाला बांधवाला मी विनंती करेल की कृपया कुठल्याही प्रकारचं गैरसमज समज करून घेऊ नये. प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासित केलंय केलंय की चार तारखेला आपण आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करणार करणार आहोत असे त्यांनी आश्वासित मुळे तुर्तास उद्या जे काही जे काही चार तारखेला आपण रेल रोको करते तात्पुरता उद्या सॉरी तीन तारखेला तीन तारखेला जे काही आपण रेल रोको करत आहोत करत आहोत ते तात्पुरता आपण स्थगिती देतोय. चार तारखेला जर समाधानकारक उत्तर उत्तर मिळालं तर आपण ते थांबू. आंदोलन सतत चालूच राहतील राहतील याबद्दल समाज बांधवांनी नोंद घ्या. उद्या सगळ्यांना सगळ्यांना मी विनंती करेल, फार थोडासा उशीर आहे पण उद्या तात्पुरता आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं. आंदोलन तात्पुरता आपण थांबवतोय, पुढे पुढे आणखीन कंटिन्यू करू जर साधं नाही झाली तर.
उद्याच्या उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून नेमकी मागणी काय होती?
उद्याच्या माध्यमाच्या उद्या उद्याच्या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्याची मागणी मागणी एस टी आरक्षणाचीच होती होती गोरबंजारा समाजाला एस टी आरक्षणामध्ये सामील करण्यात यावं या यासाठी मागील तीन पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बंजारा समाज आक्रमक आपण दिसतोय. आतापर्यंत पंचावन्न पंचावन्न आंदोलने झालीत, मोर्चे एवढंच नव्हे तर सोळा सतरा सतरा लोकांनी उपोषणं केलीत, रोको झालंय, समृद्धी रोको झालंय, म्हणजे म्हणजे एवढे प्रचंड आंदोलन होताना देखील ठोस निर्णय सरकारकडून दिसत नसल्या नसल्यामुळे एस टी आरक्षणाचा घेऊनच आपण हे आंदोलन करत होतो. मुळात मुळात तोच मुद्दा आहे. सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, शिफारसी जेवढे काही आयोग आहेत आयोग आहेत सगळ्या आयोगाच्या शिफारसी देखील या समाजाला एस टी आरक्षणामध्ये आरक्षणामध्ये समावेश करावा अशा आहेत. बाकीचे अनेक पुरावे आहेत, म्हणून सर, सरकारने त्वरित निर्णय घ्यावा यासाठी उद्याचं आंदोलन एस टी आरक्षणासाठी आपण कंटिन्यू करू.
APN news, सत्य आणि सकारात्मक.